नमस्कार, मी SunandasRecipe मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते.
तर आज आपण न दूध न साखरेचा वापर करता तरीही अगदी चविष्ट गाजरचा हलवा बनवणार आहोत आणि हा गाजरचा हलवा आपण खूप कमी खर्चात आणि कमी साहित्यात बनवणार आहोत. ज्यांना दूध किंवा साखर चालत नाही त्यांच्यासाठी हा गाजरचा हलवा खूप उपयुक्त असणार आहे. चला तर मग पटकन बनवायला सुरुवात करूया. तर आपण इथे एक किलो गाजरचा हलवा बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक किलो गाजर घेतलेत. आता सर्व गाजरांचे आपल्याला असे साल काढून घ्यायचे आहेत. इथे मी सर्व गाजरांचे साल काढून घेतलेत आणि याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत. आता काय करायचंय आपल्याला, गाजर असे एक एक करून किसून घ्यायचे. तर त्यासाठी इथे मी अशी जाड किसणी घेतली आहे. बारीक किसणीचा वापर करू नका, कारण बारीक किसणीचा वापर केल्याने आपला जो गाजरचा हलवा असतो ना तो ज्या वेळेला शिजतो त्यावेळेला तो खूप असा गाळा होऊन जातो आणि जसा आपल्याला गाजरचा हलवा पाहिजे असतो ना तसा मोकळा असा सुटसुटीत होत नाही, म्हणूनच जाड किसणीचाच वापर करा.
म्हणून
आता इथे सर्व गाजर आपले किसून झालेत. आता इथे महत्त्वाचं साहित्य म्हणजे आपण साखरच्या ऐवजी इथे गूळ वापरणार आहोत. इथे गुळाचं वजनी प्रमाण म्हणजे एक किलो गाजरला इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम गूळ घेतलाय. जर तुम्हाला गोड कमी आवडत असेल तर तुम्ही इथे गुळाचं प्रमाण दोनशे ग्रॅम घालू शकताय. आणि गूळ मी इथे सुरीने असा पातळ बारीक कापून घेतलाय. आता मी इथे हलवा बनवण्यासाठी मध्यम आचेवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला मोठे दोन ते तीन चमचे साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी व जास्त करू शकता. तूप वितळलं की किसलेले गाजर आपण यामध्ये घालून घेऊयात. आता खाली वर हलवत आपल्याला गाजरला छान दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, परतत असताना गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि याला सतत हलवत राहायचं आहे. दोन ते तीन मिनिटं परतून झाल्याच्या नंतर गाजर असा नरम झालाय, तुम्ही इथे बघू शकता. आता लगेच यामध्ये काप केलेला गूळ घालायचा आहे. आता गूळ एक मिनिटभर सतत हलवत पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. एक मिनिटभरातच तुम्ही इथे बघू शकता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे आणि गुळाचं असं पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ड्रायफ्रुट्स घालायचे आहे. तर इथे मी बदाम आणि काजू असे मधून कापून घेतलेत. आता हे आपण यामध्ये घालून घेऊया. आणि ड्रायफ्रुट्स तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही घालू शकता. जर तुम्हाला असे बदाम काजूचे मोठे काप आवडत नसतील तर तुम्ही इथे मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घातली तरी चालेल. आता यावर झाकण ठेवून चार ते पाच मिनिटांसाठी जोपर्यंत यातलं पाणी संपत नाही तोपर्यंत आपल्याला गाजरचा हलवा छान शिजवून घ्यायचा आहे. आणि गॅस इथे मध्यमच ठेवायचा आहे आणि मधून मधून याला हलवत राहा, म्हणजे आपला गाजरचा हलवा करपायला नको. आता साधारण पाच ते सहा मिनिटांनंतर आपण आता गाजरचा हलवा एकदा चेक करून बघूयात. तर तुम्ही इथे बघू शकता आपला गाजरचा हलवा शिजत आलेला आहे, पण यामध्ये अजून थोडंसं गुळाचं पाणी आहे. तर दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला शिजवून घ्यायचंय, म्हणजे गुळाचं पाणी पूर्णपणे आटलं गेलं पाहिजे.
तीन मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता की गाजरचा हलवा आपला छान असा सुटसुटीत झालेला आहे आणि गाजरचा हलवा पूर्णपणे शिजलेला आहे. तर हे बघा, मी इथे तुम्हाला दाबून पण दाखवते, मस्त असा शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि यामध्ये थोडंसं लाईटली जायफळ घालायचं आहे आणि नंतर आपल्याला यामध्ये एक चमचाभर वेलची पावडर घालायची आहे. आणि वेलची पावडर थोडी जास्तच घाला, म्हणजे यामध्ये दूध नाही तर वेलची पावडरने छान चव येते. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता इथे मस्त असा गाजरचा हलवा बनवून तयार झालाय. तर अशा पद्धतीने आज आपण न दूध न साखरेचा वापर करता तरीही अगदी चविष्ट गाजरचा हलवा बनवला. आणि मी खरंच सांगते, हा गाजरचा हलवा एवढा टेस्टी लागतो ना, खाल्ल्यानंतर तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की हा गाजरचा हलवा बिना दुधाचा आहे. आणि बनवायला म्हटलं का खूप कमी खर्चात फक्त दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. म्हणून तुम्ही हा गाजरचा हलवा घरी नक्कीच ट्राय करून बघा आणि कसा झाला मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.